नमस्कार मित्रांनो, डेली रुटीननुसार आज आहे रविवार. रविवारी आपण कुठल्या तरी मेडिसिनचा वापर आपल्या कोंबड्यावर करत असतो. आपण जास्त प्रमाणामध्ये लेक्झिन विमराल तुम्ही बघू शकता. आज आपण या रविवारी आपल्या पक्ष्यांना अल्बोमर नावाचं लिक्विड सरासरी वीस पक्ष्यासाठी आपण अल्बोमर नावाचं चार एम एल लिक्विड आपण आज यांना पाण्याद्वारे देणार आहोत. मित्रांनो, या लिक्विडने आपल्या पक्ष्यांना जर कधी कुठल्या प्रकारचा जंताचा अथवा पचनासंदर्भात अथवा डिवॉर्मिंग संदर्भात जर कधी कुठला प्रॉब्लेम जर कधी आला मित्रांनो, तर तो प्रॉब्लेम या दवेद्वारे रिकवर केला जाऊ शकतो. आणि ही दवा तुम्ही दर चार ते सहा महिन्यानंतर आपल्या पोल्ट्रीमध्ये वापरली गेली पाहिजे मित्रांनो. याच्यामुळे आपल्या पक्ष्यांना होणारा जो जंताचा प्रॉब्लेम असतो हा होईल तितका रिकवर करण्याचं काम हे दवा करत असते मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण आपल्या सरासरी वीस पक्ष्यांना पाच एम एल अल्बोमर नावाचं जे लिक्विड आहे मित्रांनो, हे आज आपण यांना पाण्याद्वारे देणार आहोत. खाऊ आपण ये. आ आ आ आ आ.
कोंबडी.